हाय, नमस्कार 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 आमच्या सगळ्या भावा बहिणींना. चला, निघाल्यात पुरे शाळेत आता. हे काय, आज दाजी घरीच आहे तुमचं. दाजीला काय, दाजीला कामाला मोरतच नाही भावा बहिणी.
काय नाही, एक दिवस गेलो.
दाजीला आहे ना एक दिवस काम लागतं आणि 4 दिवस घरी. मी सांगते काय मग, अहो लोकांचं काम करायचं म्हणल्यावर असंच असतं, एक दिवस कामाला आणि 4 दिवस घरी.
काय करावं काय डोकं चालत नाही.
आणि हिथं कसं आहे माहितीये का, ही गावाकडची साईट आहे, हिथं फक्त ज्याची स्वतःची शेती फिती असेल ना त्यांना काम, म्हणजे स्वतःच असल्यावर, स्वतःचा बिझनेस असल्यावर काम वेगळीच असतात ना. आता दाजीचं कसं झालंय, लोकांच्या इथं कामाला जायचं म्हणलं हे काय एक दिवस करायचं आणि 4 दिवस घरी बसायचं. त्याच्यामुळे हा अक्कल बंद झाली दाजीच्या.
अक्कल बंद होते, अक्कल बंद. मग काय.
तर एका ताईनं हो का ह्या झाडाबद्दल विचारलंय, ही तुमच्या दारातला वेल व्हॉट्सअपला काल मला मेसेज आलेला आहे की ही जी तुमच्या दारातला वेल आहे ह्यो कशाचा वेल आहे, ह्यो कोणती म्हणजे कोणता वेल आहे, कोणतं नाव काय आहे ह्या झाडाचं. तर त्या ताईंला मला सांगायचंय की ही जी वेल आहे ही मधुमालतीचा वेल आहे. त्यांनी फोटो काढून टाकायला लावलाय. ओ फोटो काढून टाकावं त्यांना. होय व. त्या ताई म्हणल्या होत्या की मला आहे ना त्या वेल वेल आहे ना त्याचा फोटो काढून पाठवा मला आहे ना प्लीज, मला आहे ना तसला वेल पाहिजे आणायचा आहे. असं त्यांचं म्हण. अय बेट आण ग बेट. हो का ते जेवण डाच उठलं बोल मोठालं. अगं बेट आण ग बेट. कुठे गेलं? थांब थांब थांब, कुठे गेलं ग?
टुक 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 टुक.
कुठे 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 ये गेला तिथं.
टुक. दाखले माशी. किती डास आहे तो पण दिसत नाही.
तिथं नाही गेला बाय कुठं. चला पोरी निघाल्यात भाऊ बहिणींना शाळेत, धर ठेवू जा. गेला कुठं ते डोंबले.
माझं तर एक माग लागला की एकच माग लागतोय. अगं जेवताना पण मामे, हे जेवताना पण स्वयंपाक करताना पण.
डाच ना लावला झेंडू बाम.
हा.
पियाला झालाय सर्दी खोकला.
सुजलंय का ग मम्मी हे?
हा ना, ती तसंच होत अग गाठाळ्यावानी. तर आता वेल दाखवते मी तुम्हाला. मधुमालतीचा वेल आहे आणि एकदम भारी वेल आहे. तर आता तुमचं दाजी चाललंय पुरींला, चालल्यात आहे पुरींला साळत सोडवायला. आणि आज जरा दुसरंच दाजीन कुंड तुमच्या काम करून घेते हाय तर घरी. तर दाखवते तुम्हाला वेल कसा आहे सांगा. आणि त्या ताईंला लय आवडलाय बरं का वेल आपला, ती बी दाखवते तुम्हाला. तर शिवण्याला डान्स करते बघा. बाय बाय, सलमान खान सारखं होऊन आलं. गॉगल नाही लावला वय त्यो
काय ते
पिलटीवाणी काचचा
काय लोक म्हणायला लागले बायांचा गॉगल वापरायला लागला म्हणून नाही लागली.
परातीवाणी काचचा गॉगल.
नाही गाडी येणार आहे.
वातावरण बिघडलंय भावा बहिणीनो, ढगाळ वातावरण. काय करता बायडा त्याच पण दुखत आहे काय नो, फेटा फिटा बांधून. होय ते काय सोमवारलंय तोंडन तीन कशाला गलाय वडवड वडवड करती शेरडा शेरडा तीन कशाला पाहिजे तुला? खाऊन पिऊन आपलं मग घरी आराम करायचा दिलाय सोडून आणि धव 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 पळती निसती डोंगराला.
हा 9:30. कवा कस काय
आता कमी होतय वातावरण. कसलंय बाई ही. आता 9:30 झाले ना.
ए, चलय.
मधुमालतीचा वेल दाखवायचा राहिला. एका निघाली शाळा.
ए.
सांग सांग भोलेनाथ, पाऊस पडेल का? शाळेभोवती तळ साटल का? सुट्टी मिळेल का? औ
तू लावल्या झाडाला फुलं उगून आलं.
हा मी लावलंय प्रत्येक ह्याच्यात हो का हे असलं लावलंय. ती <laughs> काय म्हणतात ते ह्याच, ही असलं फुल दिसतंय का? ही प्रत्येक ह्याच्यात मी लावून दिल्यात का. गुलाबाची फुलं तोडली. ही वेल दाखवायचा आहे मला.
पाऊस पडेल.
हो का कसलं गच्च वातावरण झालंय हाय का?
मम्मी बंगला बंगला किती भारी दिसतोय.
दिसतोय असं ना,
हा, झाडांनी लय भारी दिसतोय.
चप्पल देते का?
देऊ देऊ चप्पल.
होतंय नेमकं काय?
हो का असलं ही असलं लावलंय ना मी तिथं, हे दिसतंय का? हो का ही हे असल्या फुलांचं प्रत्येक ह्याच्यात दिलंय लावून. मोगऱ्याची छटणी केलेली, आता फुटलाय चांगला मोगरा. थांबा 2 मिनिटं देते चप्पल तुम्हाला. हे काय मोगऱ्याची छटणी केली होती, फुटलंय आता.
ह्याच्यावर औषधच मारावं लागल अहो. हो का, फुटलेल्या पानं सुद्धा खाल्ले ती. होय व, फुटलेले जी पान आहेत ना ती सुद्धा खाल्ले ती
हा.
हा हा.
आळ्यांनी. ती काढ ग पायप त्याच्यावली. ही पायप काढते ह्याच्यावली, कोंबार मोडते परत त्याच.
हे मम्मीच्या पाहिजे पडलं.
हे काय, ह्याला फुलं यायला लागले.
तिकडच्या मोगऱ्याला मम्मी लावलेल्या मोगऱ्याला हे ना मोठं होत चाललंय ते.
हे का मधुमालतीचा वेल. ओ फोटो काढून पाठवा बरं.
चाललंय. काय?
अरे ते डीम लाईट असल्यामुळे चालू होत ते आणलंय मी काल करून ते म्हणलं आकडा म्हणलं लय झालं.
ही वेल मधुमालतीचा, मधुमालती नाव आहे ह्याच. जवळून दाखवते तुम्हाला. अशी फुलं हो का, लय मस्त दिसत ती. बघ कसला गेलाय वर. विक्स गोळ्या घेऊन येते पुरीला.
झालं. तुझी चप्पल झाली.
राहू दे ग घडीभर, ठेव तिकडं. ह्यो बी छाटून टाकला, ह्यो लय मोठा झालता, ह्यो बी छाटलाय मी सगळा आणि त्याला सरळ बांधलाय. लय त्याचं त्याला वजन झेपत नव्हतं. आणि ही जास्वंदीच्या फुलार, जास्वंदीच्या फुला. <coughs> ही जास्वंदीची फुलं. इथं कट्टा केलाय कपडे फिपडे धुयाला. भावा बहिणींनो, सासूबाई काय चाललंय? दवाखान्यात जायचंय होय. इकडे भाजीपाला केलाय भावा बहिणीनं, हो का उगवून आलाय भाजीपाला. सासूबाई काय म्हणतात आमच्या?
मेकअप चाललाय बाई.
हा, जायचं मग दवाखान्यात आता म्हणलं. अन्न नाही, पाणी नाही, काल एक भाऊ झोपलेलं दिसली नाही बघ.
असं ना, मी आलीच नाही ना काल इकडे, मी माझ्या कामाच्या नादात. वातावरणात जरा फरक झालाय ना, त्याच्यामुळं.
दे त्याला पैसे. मी जाऊन कुठं.
गुलाबाच्या फुला गुलाब हो का, ह्यो कट्टा केला या. कपडे फिपडे धुयाला, भांडे घासाय बाहेर. तिथं पहिला नळ केलेला आहे. ही प्राजक्ताचं झाड तिथं एक लावलंय, ती बी चांगलं झालंय आता. ही झाड दुसरं फुलाचं तिथं वसव्यामुळं कसं येतंय आणि कसं नाही देव जाणार आता. तर कसा वाटला मधुमालतीचा वेल, लांबून बी दाखवती. दिल ने दिल ने दिल से दिल से इकरार किया, हो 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 हो, हमने हमने तुमसे तुमसे. काय माझ्या पायाकडे बघताय, कशी चप्पल घालून हिंडती ती.
ते ना चप्पल दिना जाऊन दे ना.
हा, काय माझ्या पायाकडे बघताय, कशी चप्पल घालून हिंडती ती. काय बाया तारा. हा हो का, तुमच्या दाजीची चप्पल घातली मी म्हणून दाजी बघताय माझ्या पायाकडे, कशी चपल्या घालून हिंडती माझ्या. अरे तारा
ग बस, मला नको सांगू. तुला ते जोडवे आणि पट्ट्या घातलेल्या दाखवायच्या होत्या.
असं आहे वया.
होय बाबा बहिणी, खरं आहे का ना?
होय, कशा दिसते ते पट्ट्या. पाय नाच मैं आज छम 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 छम. घालत नाही मी पट्टे, आताशी घातले ते. घालते का पायात मी पट्टे? होय पोरे, घालते का गापे?
नाही.
लय घेऊन टणाकल्याला तुम्ही तवा लागला सांगायला.
ते काय विषय इथं काढायचा काय गरज होती का आता? काय मी काय बोललोय का?
नाही मग तीच म्हणलं, लय घेऊन टणाकल्याला तुम्ही.
हम्म हम्म.
टणकून टणकून दमला नाही वय घेऊन घेऊन. होय होय शिवन्या.
बस घे ना चप्पल आता, बस कर गेला.
ह्या धरा, हा घ्या. नुसत्या चपला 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 चपला. हा चप्पल सुद्धा घालू देत नाही मला तपली.
चला जाऊ का भावानं बहिण मग आता इथं पोरींना सोडून कामाचं तर काय झालं म्हणला.
3 13 9 12.
हा
तिने पुढं बस पुढं.
ए पुढे मला इथं बसायचंय.
अगं माझ्या दप्तर बसता नाही.
तर शिवण्या पुढे बस.
ती दप्तर काढून बस पोरे.
आता चिखला पाण्याचं काय आड घेता तुम्ही दप्तर, बस चल.
तिथं पुढं.
बसू दे बसू दे बसू दे बस. तिथं कुठं आणि इथं कुठं, आखे गाडी एकटीलाच लागते काय?
अगं दप्तर ठेवायला जागा लागते मला.
बापापाशी दे मोहर.
पडलं तर नाही पुढं.
हा पडतय तवा.
बसायला जागा, दप्तर ठेवायला जागा.
मग
बसली का?
बस. लय काय म्हणतात का नाही, झाड असल्यावाने लागली सांगायला. बघितला तर काड कुडू कुडू.
जाते, बाय बाय.
हा दमाने जाव, दमान न्या गाडी.
टाटा.
चला गुलाबाची फुलं सारे तोडून टाकली. या या.
आय नाही सोडली गेली का?
नाही नाही थोरलीच दुखत या.
काय नाही काय तिला त्या सरकारी दवाखान्या आपलं तुम्ही तिला दवाखान्यात जा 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 जा, तिथं जायना काय व्हायना.
या की. आणली ना दवाखान्यात नाही पण गोळ्या औषध आणली होती.
हा पोट पोट म्हणते दुखत आहे.
पोट को नाही, घसा दुखतोय.
हा ते बी म्हणतीन पोट बी दुखत आहे.
होय पिया, पोट दुखतोय वय.
हा हा
काल दुखत होत.
हा
घसा दुखतोय म्हणती, घसा सर्दी खोकला झालाय.
काल तिकडे.
आता दुखतोय काय पोट?
नाही, आता नाही दुखत, पण काल लय दुखत होत. काल दिवसभर लय दुखत होत पोट.
असं होय.
हा, चमका मारत होत्या.
कस काय गाड्या पोटात होत वातावरण बिघडल्यावर.
काल लय दुखलं. आणि घरी फोन करावं तर मग आता पप्पा कामाला गेलते ना.
मी आले असती मग न्यायला गाडी घेऊन. माझ्या माग लय असतात काम दिवसभर. आणि तुला तर माहित आहे माझं ही दुख ती दुख आधीच चालू आहे. हा हाय का नाही?
म्हणून नाही ना केलं मी फोन.
काल सरांनी फोन केलता काय बापाला?
हा, केलं तर वाटतं. हा बाई, माझ मम्मी मग एका पण तासाला माझं मनच लागत नव्हतं, इतकं दुखत होतं माझ्या पोटात दुखत होतं.
हं.
परत अजून म्हणजे ना खोकला बी यायचा आणि खोकलं ना की असं हिथं दुखायचं नाही का, ती कफ झालं दुखत.
हं. खुकून खुकूनच दुखत होतं मग.
हा, लय दुखत होतं.
म्हणूनच सरांनी आज घरी राहायला सांगितलं काय मग.
सर म्हणले दुखत असल्यावर घरीच राहायचं.
कप सिरपचं औषधात बाप गेला ना आता श्रीगोंद्याला आणायला होती कप सिरपचं औषध, झेंडू कप सिरप.
चालता बी येत नव्हतं काल.
असं ना.
असं वाटायचं की शाळा सुटलेली तेव्हा बी चालता येत नव्हतं मला तर. ते इष्टीत बळच बसले बाबा मी तर. असं मला तर वाटायचं पप्पाला फोन करावा, ते मेडिकल नाही का तिथं गेले, पण ते दोन मेडिकल दिसले मग.
हां. धावपळीनं होतं तसं, पोटात दुखतं एका साईडलाही धावपळ केल्यावर. आणि ती सवय नाही ना धावपळीची तुला. वाकडा तिकडा पाय पडला ना दुखतं पोटात.
पण काल दिवसभर दुखत होत ना.
हा मग तीच की एका साईडला ही दुखतं पोटात. कसं दुखत होतं तुझ्या?
हा, एका साईडला म्हणजे.
हा मग वाकडा तिकडा पाय पडल्यावर दुखतं एका साईडला.